सोबत काम करून एवढं मोठं कमी आहे, तुला काय माहित?
बारीक बारीक म्हणून बारीक आहे तुला.
बारक्या लय बक्कल दिले तुला.
हा काय दिले?
हा
काय काय दिले?
काय दिलंय म्हणजे आता
काही नाही ते आधी ते चल घरी चल. तर म्हणलास की ये चल शेताकडे आता.
काय शेतच आहे की इथं?
आहे की चल की पलीकडल्या वावरात या इकडं बघ की बघ थांब जरा.
कुठं पलीकडलं तुझं आहे, हे माझं आहे. हा काय बघायचं?
सरपंच या या ये ये इकडे ये ये रे बाबा, मोठा आहेस की.
सरपंच आले. सरपंच काय घ्यायचंय? कशाला?
या की इकडं.
सरपंच या इकडे. सरपंच
या इकडं.
काय म्हणाला? काय माझा बारका भाऊ, तुम्हाला तर माहित आहे.
हा हो माहित आहे मला.
हा हे आता भांडणं करायलाय, वाटण्या होऊन पाच वर्ष झालेत,
का बरं? हो जुन्या झालेले.
जुन्या वाटण्या झाल्या, आता भांडणं करायलाय.
आता काय आहे बाबा तुझं?
आता नाही मला भीक मागायची वेळ आली आहे. हे का बघा, ह्याला रान कसलं आहे आणि माझं बघा कसलं आहे. सगळं रस्त्याच्या कडेची वाटणी घेतलंय मोठ्या भावानं.
अरे बाबा त्याच्या नशिबानं आता रस्ता गेलाय.
हो का पहिला
रस्त्याचं नाही, ह्याचे पैसे बी आहेत. आता कळाले मला की याचे पैशाचे म्हटलं बाजू ह्याचे उकळ आले पैसे कसे आता कळाले.
पहिला पहिला रस्ता नव्हता. हो का हो का इकडे हो का बघा, त्याचं सोयाबीन कसलं आहे, त्याचं सोयाबीन कसलं आहे बघा. आता रस्ता व्हायला त्याला देखोना झाले.
वाटणी घे, काही नाही ती वाटणी मग ही घे मला ही दे.
हा देखोना झाले याला.
हा नाही तर अर्धे भांडण होते ना, पण काही होऊ द्या.
होईल होईल ते होईल मग बघा
हा
अरे हे करू नका रे
ते.
हम्म
बाबा, गावात चार माणसं आहे
हा
मग सरपंच एक काम करा, अशा वाटण्या करा उभ्या उभ्या
हो काय हा
मला बी ती मला बी तीन पोर आहेत.
वाटण्या करा उभ्या. आणि राहू दे मला बघू.
भानगडीत पडू नका रे भानगड.
हा याला कसं सोयाबीन काढू देत नाही वावरातलं ना.
अरे
हा काढू देत नाही.
मी तुझ्या वारातलं काढू काढू देत नाही, तुला काढू देत नाही, मी तुला काढू देत नाही.
हम्म बघ मी म्हणजे सगळे तिथेच काढायला, तुझ्या पैसे कोणीच नाही, माझ्या पैसे बघ माझ्या आहेत.
माझे तीन पोर आहेत.
तुला गप बसायचंय का नाही मला हे सांग आधी.
आता कसं काय करू, तुमचं म्हणणं काय सांगा.
ऐक तू माझं ऐक आधी.
हा सांगा तुम.
त्या बेवड्याच्या नादाला लागायचं नाही आता.
हम्म हम्म
आणि त्या बेवड्याच्या नादाला लागलास की तुझी वाट लागली, तू बी भीक मागशील आणि ती बी भीक मागणार आहे.
अहो भाऊ साहेब हो भीक मागून येतं ना,
हा मग काय उपयोग काय?
मग आता काय करू आता सांगा तुम्ही.
ते मारामाऱ्या करायच्या का आता? आता फक्त ये इकडे रे बाबा इकडे.
बोला सरपंच.
हे तुझं काय म्हणणं आहे आता त्या म्हणण्याप्रमाणे आम्ही गप्प बसताव.
माझं ऐकत असला तर मी एकच सांगतो बघा, त्याचे पैसे जेवढे पैसे आहेत त्याने मला अर्धे द्यावं लागतील,
हा काय सांगतोस? हा बर काय हरकत नाही, आम्ही अर्धे द्यायला लावू.
तुमच्या हमीच लागेल,
हो आमच्या हमी लागू दे.
नाही तर पुन्हा मी वावरात येऊ देणार नाही.
हो तू ऐक बाबा.
हा ऐकतो, इथं ऐकतच आलोय मी,
हा बस झालं, आम्हाला हे असल्या भानगडी करत बसायचं नाही.
नाही म्हणून तुम्हाला बोलून घेतलं की आम्ही
आम्हाला चार माणसं काही बोलणारे आहेत.
आहे तर म्हणून तुम्हाला कशाला बोलू आम्ही ते सरपंच हा म्हणून बोलला, त्याला कळलं ना का मोठा भाऊ असून त्याला कळलं ना,
हा त्याच्यासाठी ऐकायचंय. कळतंय कळतंय सगळं कळतंय, सगळं मिटवून टाकायचं.
म्हणूनच बापानं जी वाटणी दिली का नाही त्याच्यावर राहिले आपण सगळं.
हा
अर्धे पैसे द्यावं लागतील.
द्या आता आम्ही देत आहो त्याच्याकडून घेऊन.
द्या मग, हो हायतच राहू द्या मग आता.
हा बस मिटलं तुमचं, चला आता कोणी कुणाला बोलू नका बरे.
हम्म चला मिटलं मिटलं चला. नाही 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 तुमच्या स्वतःच्या पुढे नाही सरपंच.
हा मग चला.
हे चल रे.